CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अवैध सावकारीची बातमी प्रकाशित होताच राहुल दशरथ डोमकी आणि स्वप्नील हरिचंद ढोरे यांना ताबडतोब अटक करण्यात आली. यामुळे अवैध सावकारी करणाऱ्यांना विचार पडलाय. तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध सावकारीचे जाळे पसरले असल्यामुळे तालुका प्रतिनिधी यांनी अवैध सावकारी करण्यावरती कार्यवाही कधी व केव्हा होणार ही बातमी प्रकाशित होताच राहुल डोमकी हे तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे यांच्याकडे वारंवार यांचे फोन करायचे आणि माझ्या दुकानामध्ये येऊन म्हणायचे की काकाजी, हे 50,000 ठेवा, मी घेतले नाही, असे मला वारंवार म्हणू लागले. तर पोलीस स्टेशनला आपण की हे माझ्या मागे पैसे घेऊन फिरत असून हे मला पैशाचा मार्ग पत्करावा लागला. एवढेच नाही तर मी आज मला पत्रकारितेमध्ये 10 वर्ष पूर्ण झाले असून मी आतापर्यंत कुणाचे पैसे घेऊन दबलेले नाही. राहुल डोमके म्हणतात की यांनी मला पैसे मागितले, यांनी किती दिले हे यांनी सिद्ध करून दाखवावे. एवढेच नाही तर त्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्यामुळे हे केव्हा व कधी सेंट्रल जेलला जातील हे निश्चित नसल्यामुळे हे कुठेतरी फसवण्याचं काम करीत आहेत. तसेच संपादक साहेबांनी सतीश साकोरे यांची पूर्ण चौकशी करून राहुल डोमकी यांच्यावरती ताबडतोब कारवाई करण्याची मागणी केली असून पत्रकार हा चौथा आधारस्तंभ असून असे आरोप चांगल्या पत्रकारावरती लागत असतील तर पत्रकारिता करणे सोडून दररोज वसुली करणे चालू करावं लागेल. त्याकरिता पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे यांना न्याय देण्याची मागणी पारशिवनी तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पारशिवनी आणि जनतेने केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी सतीश साकोरे, पारशिवनी तालुका प्रतिनिधी.